Rahaupdatenews.
युवा उद्योजक, पत्रकार व समाजसेवक तन्वीर बदरुद्दीन शेख यांना बेस्ट सोशल वर्कर पुरस्कार तेरा फेब्रुवारी रोजी रिद्धी सिद्धी चॅरिटेबल ट्रस्टला दहा वर्षे पूर्ण झाल्याबद्दल समाज मंदिर हॉल, ऐरोली, नवी मुंबई या ठिकाणी रिद्धी सिद्धी चॅरिटेबल ट्रस्ट, ऐरोली, नवी मुंबईतर्फे हा पुरस्कार देण्यात आला. औद्योगिक, सामाजिक, शैक्षणिक इत्यादी क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केल्याने तन्वीर शेख यांना हा पुरस्कार मिळाला आहे. कार्यक्रमाचे आयोजक रिद्धी सिद्धी चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक गोपाल सिंग सोलंकी, रिद्धी सिद्धी चॅरिटेबल ट्रस्टचे संचालक अल्ताफ हसन कागजी होते. तन्वीर शेख यांना पुरस्कार प्राप्त झाल्याबद्दल सर्वत्र अभिनंदन होत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.